नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या घरगुती रेसिपी मराठीमध्ये. तर तुमच्याही घरी आज भाजीला काय बनवू हा प्रश्न पडला असेल तर ही रेसिपी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. तर काय होतं, सगळ्या भाज्या संपल्या ना तरी शेवटपर्यंत टोमॅटो हा आपल्या घरामध्ये असतोच असतो. तर त्याच टोमॅटोची मस्त अशी आज आपण रेसिपी बनवणार आहे, जी तुम्ही भाकरी, चपाती आणि भातासोबतसुद्धा खाऊ शकताय आणि इतकी छान लागते ना की तुम्ही एकदा बनवलीत ना नेहमी तुम्ही अशा प्रकारची भा रेसिपी बनवाल, माझी गॅरंटी आहे. मस्त असे बघा टोमॅटो, लाल बुंद टोमॅटो घ्यायचे आणि आपण त्याला जाळीवर गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. वरून थोडंसं तेल लावायचं म्हणजे आतपर्यंत छान असे ते भाजले जातील आणि पलटून पलटून मस्त अशी त्याची वरची स्किन काळी होईपर्यंत बघा आपल्याला चांगली त्यांना भाजून घ्यायचे, म्हणजे मस्त असा स्मो स्मोकी फ्लेवर येतो आपल्या या रेसिपीला. तर मस्तपैकी बघा मी वरून पूर्ण ही स्किन आहे ना ती काळी होईपर्यंत मी याला भाजून घेणार आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा बरं का. तुमच्या घरीसुद्धा ही रेसिपी नक्की खूप आवडेल सगळ्यांना आणि भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. नक्की ट्राय केली ना की तुम्ही म्हणाल खरंच खूप सुंदर रेसिपी आहे. आता हे टोमॅटो चांगले भाजून घेतलेत, आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि वरून ना ह्याला पण झाकून लावून ठेवायचे, म्हणजे मस्तपैकी गरम गरम टोमॅटो आतल्यामध्ये आतल्या आत पण ना चांगले शिजतील. आणि गरम गरम आहेत तर आपण तिची स्किन काढायला गेल्यावर हाताला भाजायला सुद्धा नको. आता मी एक पॅन ठेवला आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये सात आठ मिरच्या घेते. मिरचीचे दोन तुकडे असे का नाही करून घ्यायचे, म्हणजे मिरची उडत नाही अंगावर वगैरे आणि चांगली भाजली जाते. आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्यासुद्धा घातलेत आणि हे असं भाजून घ्यायचं की ह्याच्यावर छान असे ना डाग पडले पाहिजेत, असं हे मिरची आणि लसूण भाजून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं बघा असं फिरवत फिरवत हलवत हलवत ना भाजून घेऊया. यामध्ये आपण अजिबात तेल वापरायचं नाही आहे. मस्तपैकी बघा सगळ्या या आपल्या लसणावर मिरचीवर सगळ्यावर मस्त असे डाग पडलेत बघा. आता गॅस बंद करून घेऊया आणि थोडंसं अगदी थोडं नॉर्मल थंड झालं की मग आपण याची छान अशी पेस्ट बनवायची. आता पेस्टमध्ये आपण काय काय घालणार आहे, लसूण आणि मिरची आपण ही घालणारच आहोत, पण त्याच्यासोबत मूठभर आपण यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालणार आहे.
आणि जर तुमच्याकडे मोठ्या मोठ्या कोथिंबीरचे काटे असतील ना त्या असतील त्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर मी तर मुठभर कोथिंबीर घातली आणि आता याची एकदम दरदरीत अशी पेस्ट करून घेणार आहे. आता पेस्ट करून घेतल्यानंतर आता मी पॅनमध्ये बघा तेल घालून घेते आणि आता फोडणी करायची आपण. तर यामध्ये एक चमचाभर एक चमचा तेल आपल्याला बास होईल एवढ्यासाठी. तेलामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी करून घ्यायची आणि त्यानंतर आपण यामध्ये एक छोटा म्हणजे मीडियम आकाराचा कांदा घ्या आणि तो एकदम बारीक चिरून घ्या. तो कांदा आपण यामध्ये घालायचा आहे. थोडासा कढीपत्तासुद्धा घालायचा आहे आणि मस्त असा हा कांदा ना आपण गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांद्याला जास्त लालसर कलर येईपर्यंत परतवू नका, अगदी थोडासा म्हणजे गोल्डन कलर आला की मग आपल्याला तेवढा बस होईल. आता टोमॅटो जे आपले प-, आपण भाजून घेतले होते ना त्याची वरची स्किन काढून घेऊया. ही स्किन काढल्यानंतर आपण या टोमॅटोला मॅश करून घ्यायचे. तुम्हाला जर चिरायचे असतील तर तुम्ही चिरूसुद्धा शकताय, फक्त त्याच्यामध्ये असं, अ, तुकडा वगैरे राहायला नको म्हणून मी मॅश करून घेतले. आता कांदा चांगला आपला गोल्डन कलरवर परतला आहे बघा. आता यामध्ये आपण मिरची लसणाची जी पेस्ट बनवली होती ती घालून घेऊया. ही पेस्ट मी एकदम दरदरीत बनवली आहे बरं का, खूप जास्त पातळ पेस्ट बनवू नका आणि यामध्ये पाणी अजिबात वापरायचं आहे, बिन पाणी वापरता ही पेस्ट बनवा. आता ही पेस्ट घातल्यानंतर सुद्धा दोन मिनटं तिला चांगली परतवून घेऊया, कारण मिरची आपण यामध्ये घातली ना त्या मिरचीचा काही त्रास व्हायला नको म्हणून दोन मिनटं तिला परतवून घ्यायची. आता बघा मस्तपैकी आपला हा मसाला तयार झालेला आहे, परतवली छान अशी. यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया आणि लाल तिखट घालूया. लाल तिखट इथं फक्त मी कलरसाठी घातले, तुम्हाला यामध्ये अजून तिखट घालायचं असेल तरी तुम्ही तिखट घालू शकताय. मी फक्त कलरसाठी हे लाल तिखट वापरलेलं आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून घेतलं आहे आपण छान असं. आणि हा जो मसाला रेडी झाला आहे ना आपला, यामुळे मस्त अशी टेस्ट आपल्या या ठेचाला लागणार आहे. ठेचा म्हणा किंवा खरडा म्हणा किंवा चटणी म्हणा, काहीही म्हणा, पण याची टेस्ट मात्र एक नंबर लागते. तुम्ही एकदा बनवला की नाही की सारखं तुम्ही अशा प्रकारचीच भाजी नसेल ना तेव्हा तुम्ही हीच रेसिपी नक्की बनवत जाणार बघा. कारण भाकरी असो, चपाती असो किंवा भात असो, कशासोबत सुद्धा तुम्ही ही रेसिपी खाऊ शकताय. तर मस्तपैकी बघा टोमॅटोसुद्धा आपण यामध्ये घातलेत आणि मिक्स करून घेतले. टोमॅटोमध्ये जरा पाण्याचा अंश असतो, त्यामुळे ना चांगलं पाणी यातलं निघेपर्यंत आपण याला परतवून घ्यायचं आहे बरं का. कारण पाण्याचा अंश निघाला ना की मस्त असा आपला ठेचा तयार होणार आहे. यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखरसुद्धा घातली आहे, कारण टोमॅटो असतात ते थोडे आंबट चवीचे असतात आणि हे टेस्ट मेंटेन थोडी करण्यासाठी आपण साखर नक्की घालायची. आणि मस्त असं ना यातलं पाणी आटेपर्यंत आपण याला परतवून घेऊया. आता बघा पाणी सगळं आटलेलं आहे, छान असं दोन मिनटं अजून आपण याला परतवूया. पाण्याचा अंश निघाला ना काय होतं, भाजी जास्त पचपचीत लागत नाही आपली ही ठेचा असो किंवा एखादी भाजी पण असो, यामध्ये जास्त पाणी नसेल ना तर ती पचपचीत लागते पाणी असल्यानंतर. आपण यातलं आता पाणी आपण सगळं आपण काढून घेतलं आहे, त्यामुळे मस्त भाजी लागणार आहे. थोडासा शेवटी गरम मसाला आणि कोथिंबीर नक्की घालायला विसरू नका बरं का, कारण यामुळे एक नंबर टेस्ट लागणार आहे. आणि मस्त असं मिक्स केले आणि आपला हा ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही कशासोबतसुद्धा खा, एक नंबरच टेस्ट लागणार. आणि बनवल्यानंतर मात्र मला कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का, कारण एक नंबर रेसिपी आहे. माझ्या घरी तर ही नेहमी आम्ही रेसिपी बनवतो. तुम्हीसुद्धा बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा की कशी झाली होती.